नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस येत आहे. तर स्वामी महाराजांचा 31 मार्चला प्रकट दिवस आहे. तर मग ज्यांनी 21 दिवसाची सेवा चालू केली आहे स्वामी महाराजांची, त्यांनी मग 11 दिवसाची सेवा करण्यासाठी ज्यांना शक्य झालं नसेल 21 दिवसाची सेवा करणे, तर त्यांनी मग 11 दिवसाची सेवा केला तरीही चालेल. तर आता 11 दिवसाची सेवा मग कशी करायची आहे, त्यामध्ये कोणकोणत्या सेवा करायची आहे, त्यामध्ये आपल्याला स्वामींचे ग्रंथ वाचन करायचे आहे का स्वामीनामाचं जप करायचं आहे, याबद्दलची माहिती आपण सगळी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता ज्यांनी 21 दिवसाची सेवा चालू केली असेल तर त्यांची आवश्यकता नाही की त्यांनी मग 11 दिवसाची सेवा करायची आहे. तरी पण ज्यांना स्वामींची एखादी कोणती सेवा करायची असेल तर करू शकता, किंवा मग त्यासाठी तुम्हाला पूजा वगैरे मांडण्याची आवश्यकता नाही. तुम्ही पूजा न मांडता पण ही जी 11 दिवसाची सेवा आहे तर ती सेवा करू शकता. तर त्यासाठी मग कोणत्या सेवा करायच्या आहेत अगोदर? आता स्वामींचा प्रकट दिवस आहे 31 मार्चला, तर आपल्याला सेवा चालू करायच्या आहेत 21 मार्चपासून, म्हणजेच की 11 दिवस स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी होतील. त्या दिवशी मग तोपर्यंत आपले किती पारायण पूर्ण होतील, 11 पारायण पूर्ण होतात. म्हणजेच की श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये काय करायचं आहे, त्यामध्ये 1 ते 21 अध्याय असतात. तर त्यामधलं आपल्याला काय करायचं आहे, दररोज आपल्याला 1 ते 21 अध्याय वाचन करायचं आहे. आता बऱ्याच महिलांचं काय होतं की लहान मुलं असतात किंवा बाहेर नोकरीसाठी असतील किंवा घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे एका बैठकीत वाचन होत नसेल, तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, शक्यतो तुम्ही जेवढं जमत असेल तेवढं मग एका बैठकीमध्येच वाचन करायचं आहे. जर नाही शक्य होत, लहान मुलबाळ असेल तर त्यांनी मग थोड्या थोड्या टप्प्याने मग दिवसभरातून वाचन करायचं आहे. तरी पण प्रयत्न करायचा आहे, ज्यांना होत असेल त्यांनी शक्यतो एका बैठकीतच वाचन करायचं आहे, कारण की आपलं पण मन स्थिर राहतं, मन विचलित होत नाही. मग थोडंसं वाचन करणार, परत मग दुसरं काहीतरी घरातील काम करणार, त्यामुळे मन विचलित होतं. म्हणून मग शक्य होत असेल तर तुम्ही सकाळी करा किंवा दुपारी करा, पण कोणत्याही टाईम वेळेमध्ये ज्यावेळेस सेवा करणार असाल त्यावेळेस 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये कोणतीही सेवा करू नका, कारण की दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे तुम्ही ही वेळ सोडून मग दुपारी करू शकता किंवा सकाळी किंवा संध्याकाळी पण वाचन केलात तरीही चालेल. तर मग त्यासाठी पूजा मांडायची आहे का, तर नाही, यासाठी पूजा मांडायची नाही. शक्य असेल तर आता महिलांनी मग काय करायचं आहे, ज्या महिलांना जर आता मासिक धर्म येणार असेल तर त्यावेळेस मग त्यांनी 21 मार्चच्या अगोदरच लवकर चालू करायची आहे. किंवा जर एखाद्या महिलांचा मध्येच जर तारीख जरी नसेल तरी मध्येच मासिक धर्म आला तर त्या महिलांनी मग काय करायचं आहे, तेवढे 4 दिवस वगळायचे आहेत आणि स्वामींचा प्रकट दिवस झाला तरी पण तुम्ही 4 दिवस नंतर त्या सेवा कंटिन्यू करू शकता.
तर मग ही झाली पहिली गोष्ट की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आपल्याला वाचन करायचं आहे. आता हा ग्रंथ तुम्हाला जवळपास जिथे पूजेचं साहित्य वगैरे असेल तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होईल हा ग्रंथ. जर तो ग्रंथ कसा असतो हे माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही गुगलवर पण टाकलात श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणून, तर त्याचा फोटो वगैरे येईल. त्यामध्ये 1 ते 21 अध्याय असतात. तसं बऱ्यापैकी लोकांना माहिती झालं आहे की स्वामींचे सेवेकरी आहेत, त्यांना बऱ्याच जणांना माहिती झालं आहे. त्यामुळे यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ आहेत, फोटो वगैरे आहेत, त्यामुळं याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. माहिती नसेल त्या महिलांनी किंवा दादांनी मग अशा पद्धतीने पण हा ग्रंथ तुम्ही घेऊ शकता. तर स्वामी महाराजांची ही झाली पहिली सेवा. तर यासाठी तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत आता हे पारायण करत असताना? पारायण म्हणजे एक प्रकारे आपण स्वामींची 11 दिवस सेवा करणार आहोत. तर त्यावेळेस काय करायचं आहे, आता आपण हे पारायण करणार आहोत तर त्यावेळेस मग आपण स्वतः जी व्यक्ती वाचन करणार आहे, जी व्यक्ती पारायण करणार आहे, चुकूनही मांसाहार करू नका. आता मांसाहार जर घरामध्ये इतर व्यक्ती करत असतील तर शक्यतो तुम्ही मांसाहार घरामध्ये पण करू नका. पण जर घरातील इतर व्यक्ती ऐकत नसतील तर तुम्ही मग त्यावेळेस स्वामी महाराजांना प्रार्थना करू शकता आणि मग त्यानंतर त्या अगोदरच तुम्ही सेवा करायची आहेत, म्हणजेच की वाचन करायचं आहे किंवा मग तेवढा एक दिवस सोडायचा आहे, तुम्ही दुसऱ्या दिवशी मग तुमच्या ज्या पण काही सेवा आहेत त्या सेवा करायच्या आहेत. हे झालं स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं वाचन. तर दुसरी गोष्ट म्हणजे तारक मंत्र. तर तारक मंत्र आपल्याला किती वेळा म्हणायचं आहे? तर तारक मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. तर जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हे वाचन करणं होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग तारक मंत्र पण म्हणू शकता 11 दिवस, म्हणजेच की दररोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्र म्हणत असताना एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, ग्लासावरती हात ठेवायचा आहे, देवघरात दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग पूर्ण तारक मंत्र म्हणायचं आहे. आता तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं हे सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती आहे. आता हे जे पारायण करणार आहात तर तुम्ही संकल्प करून करणार आहात किंवा मग न संकल्प करता पण तुम्ही करू शकता. संकल्प करून करायचं असेल तुम्हाला तर मग आदल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही पारायण चालू करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी काय करायचं आहे, नारळ आणि खडीसाखर घ्यायचं आहे आणि दत्त महाराजांचं किंवा स्वामींचं मंदिर असेल किंवा मठ असेल तर तिथे जायचं आहे आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी जे पारायण करणार आहे तर ते पारायण पूर्ण होण्यासाठी किंवा माझ्याकडून ह्या सेवा स्वामी महाराज घडवून घ्या किंवा ह्या सेवा माझ्याकडून पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायचं आहे. आणि मग घरी काय करायचं आहे, ज्या दिवशी वाचन करणार आहात तुम्ही त्या दिवशी पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मग एक तामण घ्यायचं आहे, हातामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे, एक फूल घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि स्वामी महाराजांना आपण जे पारायण करणार आहोत त्याबद्दल सांगायचं आहे आणि मग पारायण पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी मग आपल्याला तामणात सोडायचं आहे. आणि तामणातलं पाणी मग तुळशी मातेला न टाकता इतर कोणत्याही झाडांना तुम्ही मग ते पाणी टाकू शकता. दररोज संकल्प करण्याची आवश्यकता नाही, पहिल्या दिवशी केला तरीही चालेल. तर ही झाली तारक मंत्राची दुसरी सेवा. आता तारक मंत्र झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ नामाचा जो आहे जप करायचा आहे, तो पण आपल्याला 11 वेळा करायचा आहे. म्हणजे आता 108 मण्यांची माळा असते तर 11 वेळा आपल्याला म्हणायचं आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की आम्ही ताई लिखित नामस्मरण चालू केलं आहे तर मग त्यावेळेस काय करायचं आहे. मग यापैकी जर तुम्हाला कोणतीही एक सेवा करायची असेल, तुम्ही लिखित नामस्मरण चालू केलं असेल तर मग तुम्हाला ह्या मंत्राची आवश्यकता नाही, म्हणजेच की हे जप करण्याची आवश्यकता नाही. कारण तुम्ही जे लिखित नामस्मरण करत आहात ते सगळ्यात स्वामींना म्हणतात ना आवडणारी सगळ्यात गोष्ट आहे आणि स्वामींचे लाडके होण्यासाठी लिखित नामस्मरण सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. त्यामुळे मग तुम्हाला जरी श्री स्वामी समर्थ नामाचा जपमाळ घेऊन नामस्मरण करणं नाही होत तरी लिखित नामस्मरण करणाऱ्यांनी त्यांना आवश्यकता नाही. तर आता नामस्मरण करत असताना पण तुम्ही एक वेळ ठरवूनच करायची आहे. आता जेवढ्या आपण 11 दिवस सेवा करणार आहोत तेवढे मग आपली कोणतीही सेवा करण्यासाठी वेळ ठरवायची आहे आणि मग त्या वेळेमध्येच सेवा करायची आहे. आता जमत नसेल तर तुम्ही थोड्या सकाळी सेवा करू शकता किंवा संध्याकाळी सेवा करू शकता. आता या 3 सेवांपैकी तुम्हाला कोणतीही सेवा करणं होत नसेल तर मग त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा जप केलात तरी सगळ्यात स्वामींची आवडती सेवा आहे. आता जरी ग्रंथ वाचन करणं होत नसेल किंवा मग तारक मंत्र म्हणणं होत नसेल, लहान मूलबाळ असल्यावर महिलांना सेवा करायच्या असतात, पण घरामध्ये मुलं मध्येच येत असतील किंवा आपण स्वामींची सेवा करत आहोत आणि मुलांना त्रास होत आहे, मुलं रडतात, मग ह्या अशा ह्या सेवा करण्याला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे मग तुम्ही एकच सेवा कोणतीही करू शकता. जरी तुम्हाला 11 दिवस शक्य नाही झालं तरी तुम्ही स्वामी महाराजांची 7 दिवस पण सेवा करू शकता. जरी 7 दिवस नाही शक्य झालं तरी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी पण तुम्ही एक सेवा केलात कोणतीही तरीही चालेल. तर ह्या झाल्या ह्या 3 सेवा आहेत स्वामी महाराजांच्या 11 दिवसाच्या सेवा आहेत स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत करण्यासाठी. आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ते स्वामी महाराज पूर्ण करतात. आपण ज्यावेळेस सेवेला चालू करतो त्यावेळेस स्वामी महाराजांना आपली इच्छा सांगण्याची आवश्यकता नाही की स्वामी महाराजांना आपल्या मनात काय चाललं आहे ते स्वामी महाराज स्वतः ओळखून घेतात आणि तुम्ही तुमची इच्छा सांगण्याची पण आवश्यकता नाही. त्यामुळे ह्या ज्या सेवा आहेत तर यापैकी कोणतीही एक सेवा केलात तुम्ही तरीही स्वामी महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. त्यामुळे 11 दिवसाच्या ज्या पण काही सेवा आहेत तर त्या सेवा मग तुम्ही अवश्य करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.